Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज प्रामुख्याने पंढरपूर शहरातील ज्या माता भगिनींनी गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, अशा 1000पेक्षाही जास्त माता भगिनींना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी पैठणीच्या साड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर नुकताच 10वी आणि 12वीचा परीक्षेचा या ठिकाणी निकाल लागला आणि पंढरपूर शहरातील जे विद्यार्थी 10वी आणि 12वी उत्तीर्ण झाले त्या सर्वच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान मनसेच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर आज सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते हंकारे सरांचं या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. ते सर्व मार्गदर्शन पालकांसाठी, मातांसाठी आणि मुलांसाठी या ठिकाणी होतं आणि त्यांचा विषय होता न समजलेले आईबाप. या न समजलेले आईबाप या विषयावर हंकारे सरांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलंय. त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण, वृद्धाश्रममध्ये अन्नदान असेल, कपडे वाटप असतील, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य असेल, कॉटेज हॉस्पिटलमधील रुग्णांना त्या ठिकाणी मदत असेल, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही राबवत आहोत. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.